नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे Dolivali स्टेशनला. Dolivali स्टेशन Raigad जिल्ह्यामध्ये आणि इकडे पाऊस पडतो आहे. ॲक्च्युली Khopoli च्या आधी एक स्टेशन लागतं आणि मी तुम्हाला हे दाखवण्यासाठी आलो आहे की बाबा मुंबईच्या जवळ असून सुद्धा तुम्हाला इथे एकही बिल्डिंग दिसणार नाही. काचेवर पाणी पडलं तर सॉरी हा का. हे बघा, तुम्हाला थोडं दाखवतो. हे बघा, इकडं पूर्ण खाली आहे, फक्त फार्म हाऊस वगैरे आहेत. हे बघा, बघितलं. आणि तिकडे एक वाळ आहे आणि इकडं स्टेशन, Dolivali स्टेशन, एकच प्लॅटफॉर्म आहे. आणि इकडं बघा पूर्ण खाली, इकडं पुढं गाव आहेत त्या डोंगरापर्यंत थोडीफार गाव आहेत, पण बाकी काही नाही. अनकट व्हिडिओ बनवतो. ॲक्च्युली Khopoli माझं काम असतं नेहमी, मी वरचेवर येत राहतो. तर म्हटलं थोडं इथं उतरून तुम्हाला दाखवतो हा हे ठिकाण. चांगलं आता हिरवं हिरवं झालं आहे, इकडं पाऊस पडतोय चांगला. हे वा, फक्त ते स्टेशन आहे ना, तिथं थोडीफार दुकान आहेत आणि तिथून रिक्षा जातात त्या गावामध्ये जातात वाटतं तिकडे त्या साईडला. आणि आता थोडा पाऊस पडला आहे म्हणून इकडं थोडंसं हिरवळ दिसते. हे बघा, त्या व्हाळापर्यंत जायचं होतं पण लोकल जाईल मला, लोकल खूप कमी आहे तिथं. आता मी त्या झाडाच्या इथं जाणार आहे. बघा किती सुंदर झाड आहे, बघा किती मस्त. आणि हा एकच डोंगर आहे इथे, एकच डोंगर आहे आता. तुम्हाला दुसरीकडे, हा तिकडे त्या साईडला आहे डोंगर, त्या साईडला ती समजा ईस्ट साईड आहे. इकडे ईस्ट वेस्ट वेस्ट काय नाही आहे, पण मी तुम्हाला असं समजण्यासाठी बोलतो. आणि इथून सरळ जाल ना तुम्ही सी एस टीला पोचाल एवढं जवळ. पण इथून सरळ ट्रेन नाही आहे. पनवेल वगैरे आता होते Karjat पासून तिकडं अशी पनवेलला जाणार लोकल, आणि पनवेलपासून मग तुम्ही ते अटल सेतू तो नवीन महामार्ग बनवला तिथून तुम्ही मुंबईला जाऊ शकता. इथं पण गावं वगैरे आहेत इकडे पुढे, पण एकही बिल्डिंग नाही, एकही बिल्डिंग नाही. फक्त टॅक्सीस वगैरे जाताना दिसतात आहेत. जमलेलं आहे पावसाचं, मस्त स्वच्छ इथं. दादा इकडे एक पण बिल्डिंग कशी नाही रे, एक पण बिल्डिंग नाही इथं.
बिल्डिंग नाही काय
हा काय का
तिकडे तिकडे असेल पुढं.
पिण्याचं पाणी वगैरे नाही का इथं? प्रॉब्लेम आहे पिण्याचा प्रॉब्लेम?
तिकडं काय पाहिजे तुम्हाला? बिसलरी
नाही नाही, बिसलेरी नाही पाहिजे. मी असं विचारतो, इथे एकही बिल्डिंग नाही म्हटलं, मुंबईच्या जवळ एवढं असून.
नाही ना, पाणी पण नाही
Khopoli ला बिल्डिंग्स आहे, इथं पण पुढं पण आहे, Karjat ला पण, इकडं काहीच नाही.
इकडे, नाही बिल्डिंग इकडे एक पण ठिकाणी नाही.
हां हां, इथे गाव आहेत ना पुढं? हां हां, गावात. ते मावरा पकडायला का कुठे इकडे वाळात? हां, बघा अशा ह्याच्यामध्ये पण मिळतात का मासे, भरपूर मासे मिळतात. पण हा डोंगर बघा समोरचा, बघितला, सुंदर डोंगर आहे. त्यावरती जातात का माहीत नाही मला, त्या मुलालाच विचारायला पाहिजे होतं. हा एकच डोंगर आहे, जात असतील इथली मुलं वगैरे, कुठून तरी रस्ता असेल. पण इथं मस्त वाटतं बघा. इकडं पुढे हे Khopoli आहे, ह्याच्यानंतर एक स्टेशन येतं लौजी, लौजीनंतर Khopoli. काही म्हणजे काहीच नाही. तुम्ही म्हणत असाल इकडं आलाच कशाला, जर इथं काही काही नाही आहे, बिल्डिंग्स नाही आहे, तर तू आलाच कशाला इथे. तर तेच दाखवायला आलो की बाबा मुंबईच्या जवळ असून सुद्धा एकही बिल्डिंग नाही. हे फार म्हणजे आश्चर्यजनक आहे. ह्याच्या बाजूला पण ना केळवली, परत पळसदरी या साईडला बिलकुल बिल्डिंग नाही. ह्याच्यानंतर लौजी आणि Khopoli आहे, ते तर मी तुम्हाला माझ्या चॅनलवर दाखवलं. पण इथं तुम्हाला काहीच दिसणार नाही, काहीच म्हणजे काहीच नाही. फक्त इथले गावातले लोकं दिसतील आणि काही लोकं शेती वगैरे करतात. इथं थोडी भात शेती वगैरे लावलेली तुम्हाला दिसेल, भाताची आहे तिथं शेती. पण पाऊस खूप कमी. आता मी रेनकोट घातला आहे, थोडा झिमझिम पाऊस येतोय, ते पण मला वाटतं ह्या स्टेशनपर्यंतच. इकडे तुम्ही बघाल ना, हे बघा तिकडे बघा, बघा त्या साईडला बिलकुल पाऊस नाही. ते हे थोडे ढग इकडं आलेले आहेत ना, त्यांनी त्याच्यामुळं पाऊस पडतोय. थोडंसं ढगाळ वातावरण झालं होतं म्हणून पाऊस पडतोय. हां, तिकडं त्या साईडला Karjat, Karjat च्या पुढं पाऊस आहे. आणि इथं समोर आहे ना, तुम्हाला पुढं अजून दाखवतो, तुम्हाला कॅमेरामध्ये नाही दिसणार. इथं फार अशी डोंगरांमध्ये सुंदर सुंदर घरं दिसतात बघा. ती ढगं बघितलं का, ढग बघा कसं खाली उतरलेत. ते तिकडे केळवली गाव आहे, ते केळवली स्टेशन आहे समोर. तिथं केळवली स्टेशन खूप जवळ आहे, इथून चालत पण जाऊ शकतो, पण आता आपल्याला ट्रेन पकडायची म्हणून, आणि मध्ये शेत आहेत ना, त्यामुळं जाऊ शकत नाही. असं स-, एकदम सरळ पायवाट वगैरे नाही, नाही तर गेलो असतो. आणि पण मध्ये व्हाळ पण आहे, तर व्हाळ किती भरलेला मला माहीत नाही, मी येताना बघितलं नाही ट्रेनमधून. आणि इथूनच ते पुण्याला ट्रेन जाते. तिथं बघ ट्रेन दिसते मला, तुम्हाला कॅमेरामध्ये नाही दिसणार, मला दिसते. इथून लोणावळा खंडाळाचा घाट चढ चालू होतो ना, आणि मग इकडे पुढे गेलं ना, पुढे वरती वरती जात मग खंडाळा, Raigad जिल्हा आहे मित्रांनो. पण ही गोष्ट नाही का खूप सिरियसली घेण्याची आहे, कारण की हे सगळं का होतं आहे बघा, तुम्ही न्यूजवर ऐकलंच असं की सौदी अरेबियाला हजला जे लोक गेले बिचारे गरमीमुळे मेले. अमेरिकेमध्ये सुद्धा गरमीमुळे लोक मरतात आहेत. युरोपमध्ये सुद्धा, जपानमध्ये सुद्धा भरपूर गरमी पडते. तर जिथे म्हणजे थंडी पडत होती तिथं पण आता गरमी प पडते. ते का होतं आहे? हे सगळं ग्लोबल वॉर्मिंगमुळं होतं आहे. आणि हा इश्यू एकदम सिरियसली घ्यायला पाहिजे. आता विचार करा ना, आज किती सत्तावीस तारीख सत्तावीस तारीख वाटतं जूनची, आणि तरी पण पाऊस नाही. आणि प्रत्येक गव्हर्नमेंटने, प्रत्येक देशाच्या गव्हर्नमेंटने आता खूप सिरियसली घ्यायला पाहिजे. कुठे पाऊस जास्त पडतो आहे, म्हणजे वादळ येतं आहे आणि पूर येतो आहे, लोकं मरतात, तर कुठं गरमीने मरतात आहे. म्हणजे असं पहिले कधी नव्हतं. तर हा इश्यू खूप सिरियसली घेण्याचा आहे. प्रत्येक गव्हर्नमेंटने सिरियसली घ्यायला पाहिजे. तुम्ही जर लिओनार्डो डिकॅप्रिओनी जे ॲक्टर आहे, माझा आवडता ॲक्टर आहे तो, त्यांनी जेव्हा ऑस्कर त्याला मिळालं होतं त्यावेळेस त्यांनी जेव्हा ऑस्कर भेटल्यानंतर काय ॲक्टर काय करतात, ते स्पीच देतात, सगळ्यांना thank you बोलतात आणि एक चांगली स्पीच देतात. पण त्यांनी सगळा तो जेवढा वेळ त्यांना मिळतो अवॉर्ड घेतल्यानंतर सगळा त्यांनी स ह्या सांगण्यात त्यांनी घालवला की बाबा ग्लोबल वॉर्मिंग किती भयानक आहे आणि आपण त्यासाठी काय केलं पाहिजे. तर ते म्हणजे खूप विशेष आहे की त्या ॲक्टरनी म्हणजे स्वतःला डेडिकेट करून घे घेतलेले ह्या कॉजसाठी की बाबा हा खरोखरच सिरियस इश्यू आहे आणि हे जगाला पटवून देण्यासाठी त्यांनी असं केलं. तर प्रत्येकाने हा जो जी ही जी गोष्ट आहे ना सिरियसली घेतली पाहिजे. हे जे होतं आहे ना बरोबर नाही आहे. विचार करा, नागपूरमध्ये पन्नास डिग्री सेल्सिअस झालं होतं, पन्नास डिग्री सेल्सिअस, आणि आता जर असंच होत राहिलं तर त्यापेक्षा जर तापमान वाढलं तर मग काय होईल, विचार करा. विचार इथं पाऊस पडतो आहे, मी हे हे पोचो काय बोलतात, पोचोच बोलतात त्याला, ते घातलं आहे पहिल्यांदा मी असं घालतो आहे हे शूटिंग करण्यासाठी. पण ह्याच्यामध्ये मला गरम होते पाऊस पडूनसुद्धा, थोडाफार पाऊस पडतो आहे, एवढा पण नाही, रिमझिम पडतो आहे, पण किती बरं वाटतं आहे. एवढा पाऊस बिलकुल नाही आहे, थोडा पण पडला तर किती बरं वाटतं, अशी गोष्ट आहे. ह्या साईडला मला खेकडे नाही दिसत, खेकडे हे इथे खेकड्याचे बिळे हे बघ. हो, मला एक पण खेकडा दिसला नाही. खेकडे यायला पाहिजे होते बाहेर, पण एक पण दिसत नाही सध्या. ट्राय करतो, आला तर पकडू पण शकतो, कारण मला पकडायची खूप आदत आहे खेकडे. नाही इथं पण नाही, इथं पण कदाचित पकडून नेले असतील त्यांनी खेकडे. एक तरी दिसायला पाहिजे यार खेकडे. नाही इथं पण नाही. सगळं ही अशी बिळं असतात ना, ही खेकड्याची आहेत. जरा सुद्धा ते गवत वगैरे दिसतंय पण खेकडे नाही दिसत आतमध्ये. शोधतो तुमच्यासाठी, हे एखादा भेटला तर भेटला. नाही इथं पण नाही बघा, नाही बिलकुल नाही. I think त्यांनी पहिलेच घेऊन गेले असतील.
माझ्या चष्म्यावर बघितलं पाणी. शोधले तर भेटतील खेकडे, पण आता सध्या मला दिसत नाही, सॉरी. मी बघतोय इकडे तिकडं, एखादा भेटला तरी पकडून दाखवेन. पहिले लहानपणी आम्ही खूप पकडायला जायचो. अशी खराट्याची काडी घ्यायची, त्याला गांडूळ लावायचो आणि गांडूळ बरोबर मग त्याला पायाला लावलं ना खेकडा वरती येतो. पण आता सध्या तरी दिसत नाही मला कुठला खेकडा. एक्सपर्ट होतो भाऊ मी याच्यामध्ये, एक्सपर्ट एकदम खेकडा पकडण्यामध्ये, पण आहेच नाही तर कुठं पकडू. बिलकुल काय एक पण खेकडा नाही इथे, तर कुठं पकडू. हो भेटला असतं बरं झालं असतं. आणि लिमिटेड टाईम आहे, काय करू शकत नाही, कारण गाडी आता थोड्या वेळाने मला गाडी आहे. म्हटलं थोडा तरी छोटा व्हिडिओ बनवूया, तुम्हाला ही जागा दाखवूया. फिरायला इथं काही नाही, वॉटरफॉल वगैरे नाही आहे, काहीच नाही आहे किंवा काही नाही, पण हा डोंगर आहे. तर तुम्हाला थोडासा टाईम स्पेंड करायचा असेल तर इथं झाडाखाली येऊन तुम्ही थांबू शकता. ते मस्त आहे ना इथं, एकदम हिरवळ आहे, डोंगर आहे, सगळं आहे, फक्त ते धबधबा वगैरे नाही. कॅम्पिंग वगैरे चालू करू शकतो पावसाळ्यात नाही, हिवाळ्यामध्ये वगैरे कॅम्पिंग वगैरे चालू चालू करू शकतो. पण सध्या तरी इथं काही म्हणजे असं लोक फिरायला येत नाही इथे, बिलकुल फिरायला येत नाही इथे. मग म्हणून इथं आलो. तुम्हाला माहिती आहे ना, अनपॉप्युलर प्लेसेसला जातो मी, <laughs> कधी पॉप्युलर प्लेसेसला जातो. मी चष्मा काढतो कारण मला आता काहीच दिसत नाही चष्म्यामध्ये, एवढं पाणी पडलं आहे त्यामुळं. तर हे एक अनपॉप्युलर प्लेस आहे इथलं, Raigad जिल्ह्यामधलं. इथं बिलकुल आबादी नाही, फक्त इथले मूळ रहिवासी राहतात. काही गाव आहेत इकडं आणि त्या साईडला, बाकी काय नाही, बिल्डिंग वगैरे काय नाही इथे. आता टोपडं घेतलं वरती, का भिजत होतं खूप. विचार करा ना, ह्या वेळेस किती म्हणजे लोक फिरत असतात पावसाळ्यामध्ये, इकडे तिकडे जाण्याचा प्रयत्न करत असतात, पावसाळा एन्जॉय करण्याचा प्रयत्न करत असतात. पण यावेळेस काहीच नाही. पावसाने जी दडी मारली ती मारलीच, फक्त असा रिमझिम पाऊस पडतोय. आता काय करू शकतो आपण? नाही तर इकडं याला भी भीती वाटते माहिती आहे का, एवढं उल्हास नदीचं पाणी एवढं हे असतं ना, जास्त असतं ना, रेल्वे बंद पडते. आणि इथे जर तुम्ही अडकला ना तर मग तुम्ही मग पुढं जायचे वांदे आहेत. इकडून टॅक्सी वगैरे पण मिळत नाही क Karjat पर्यंत. मग Karjat वरून पुढं कसं जाणार? तर कोणी मदत केली तर, नाही तर ट्रेन बंद पडल्या की झालं, मग तुम्ही इकडंच अटकला. तुमची स्वतःची गाडी असली तरी काही करू शकत नाही, तुम्हाला इकडंच थांबावं लागेल कुठेतरी, कारण रस्ते पण बंद असतात. कारण इकडे नदी भरपूर आहे, वाळ भरपूर आहेत आणि पाणी एवढं वाढतं ना, बापरे.
तिकडं जर मध्ये बदलापूरनंतर Karjat पर्यंत पाऊसच नाही आहे, पूर्ण म्हणजे ऊन पडले. इकडं थोडा तरी आहे, झिमझिम तरी पडतोय. हे बा ट्रेन आली. आता ह्याच्यानंतर एक तीस चाळीसची ट्रेन येईल इथे आणि ती Khopoli ला जाईल. त्याच ट्रेननी मी घरी जाणार. एकच स्टेशन आहे ना, त्यामुळे एक ट्रेन जाते आणि एक येते, एकच रेल्वे पटरी आहे त्यामुळं. Karjat पासून Khopoli पर्यंत ट्रेन आहेत, पण मुंबईपासून Khopoli पर्यंत कमी आहेत. माझ्या मते अजून वाढवायला पाहिजे, कल्याण टू Khopoli वाढवले पाहिजेत. जर इथं वस्ती वाढली तर मग वाढतील ट्रेन. सध्या इकडं वस्ती नाही ना, त्यामुळं. इथून ट्रेनमधून नजारा मस्त दिसतो का, बाकी हिरवं हिरवं आहे ना सगळं. ट्रेनमधून नजारा मस्त दिसतो. चालली ट्रेन आता. आता ह्याच्यानंतरची ट्रेन येईल ती त्या ट्रेननी मी जाणार. चला मित्रांनो, आता मी निघतो. तुम्हाला दाखवलं एक नवीन ठिकाण मुंबईच्या जवळचं. तिथं काहीच नाही, काही बिल्डिंग नाही, काही आबादी नाही, पण सुंदर ठिकाण आहे, कारण हिरवळ आहे. आपल्या शहरातल्या राहणाऱ्या लोकांना थोडीशी पण हिरवळ दिसली तर सुंदर वाटते, कारण आपल्या तिकडे शहरामध्ये दिसत नाही. म्हणून मी आलो होतो, थांबलो इथं. नाही Khopoli ला जाऊन आलो आणि म्हटलं था थांबावं, कारण ह्याच्यानंतर ट्रेन होती. म्हटलं एक पंधरा मिनटाचा तरी व्हिडिओ बनवूया आणि तुम्हाला दाखवूया. आणि तर पाऊस पण होता ना, तर पाऊस पडत नाही म्हणून थोडासा पावसा पावसाला पण एन्जॉय करायचं होतं, म्हणून थांबलो मी इथे. आता निघूया, नाही तर ट्रेन भेटणार नाही. ट्रेन आली ना तिकडून, आता ट्रेनमध्ये बसून जाणार. Let's go. आता घरी जायचं. भूक पण लागली, कारण मी जेवलो नाही काही, सकाळी नाश्ता केला होता. तर आता भूक लागली, आता जाऊन जेवायचं घरी.